ठाण्यात प्रथमच होणाऱ्या गृहनिर्माण संस्थांच्या महाअधिवेशनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उपस्थिती. ठाण्यात प्रथमच होणाऱ्या गृहनिर्माण संस्थांच्या महाअधिवेशनाला शनिवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी राज्याचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत होत असलेल्या या महाअधिवेशनाला मुख्यमंत्री फडणवीस प्रथमच ठाण्यात येत आहेत, अशी माहिती ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचा संयुक्त उपक्रम असलेले हे महाअधिवेशन व प्रदर्शन ठाण्यातील उपवन तलाव परिसरातील भव्य मैदानात होणार असून या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रविंद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे आदींसह राज्याचे सहकार आयुक्त आणि जिल्हाधिकारी अशोक शिनगारे अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या महाअधिवेशनात गृहनिर्माण संस्थांचे रखडलेले पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या व अर्थसहाय्य यासह पाळीव श्वान व प्राण्यांविषयी नियमावली आणि सहकार कायद्यात बदल, सोसायट्यांच्या वेगवेगळ्या समस्या तसेच अडचणींवर मार्गदर्शन करून त्यासंदर्भात ठराव करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याचे सीताराम राणे यांनी सांगितले. या तीन दिवसीय महाअधिवेशनात सहकारी गृहनिर्माण संस्थांचे तीस हजार प्रतिनिधी उपस्थिती दर्शवणार असल्याचा दावा सीताराम राणे यांनी केला आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच अधिवेशन होत आहे. ठाणे जिल्हा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने हे महाअधिवेशन आपण आयोजित केलेलं आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला हे तीन दिवस प्रदर्शन आहे आणि अठ्ठावीस तारीखला म्हणजे शुक्र शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सहकार मंत्री सर्व मंत्री या दिवशी या महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. या निमित्ताने गृहनिर्माण संस्थांचे वेगवेगळे विषय ठरावाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून मांडण्याचा आमचा विषय आहे आणि तो शासनाकडून सोडवून घेण्याचा मानस आहे. आतापर्यंत सव्वा दोन ते अडीच हजार संस्थांची नोंदणी झालेली आहे आणि या तीन दिवसामध्ये पंचवीस ते तीस हजार गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी या प्रदर्शनाला आणि अधिवेशनाला भेट देतील असा आम्हाला विश्वास. प्रदर्शनाचं उद्घाटन उद्या माननीय संजयजी केळकर आणि निरंजन डावखरे, त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय शिनगारे साहेब यांच्या हस्ते सकाळी साडेदहा वाजता उद्घाटन प्रदर्शनाचं होणार आहे. आम्ही आवाहन करू तुमच्या या सर्वांच्या माध्यमातून तीन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाला आणि अठ्ठावीस तारीखला होणाऱ्या अधिवेशनासाठी जास्तीत जास्त गृहनिर्माण संस्थांनी सहभाग घ्यावा अशी विनंती करेन आणि आवाहन करेन, कारण ठाणे जिल्ह्यात असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच महाअधिवेशन आहे आणि ते यशस्वी करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. त्यामुळे सगळ्या गृहनिर्माण संस्थांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावं असं मी आवाहन करेन. नक्कीच त्यावेळी जे आपण घेतलं होतं त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला आपल्याला गृहनिर्माण संस्थांसाठी वेगळं प्रकरण कायद्यामध्ये अस्तित्वात आलं.
एकशे चोपन्न बी ज्याला म्हणतो. त्यानंतर सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी जे सर्क्युलर निघालं, शासनाने जी आर काढला, हा त्यानंतरचाच भाग आहे आणि त्याचा उपयोग या पद्धतीने चांगल्या पद्धतीने झाला होता. कायद्यामध्ये काही बदल केले, गृहनिर्माण संस्थांसाठी नवीन जी आर किंवा सर्क्युलर्स आपण आवश्यकतेप्रमाणे काढून घेतलेले आहेत आणि तसाच उपयोग याही अधिवेशनातून किंवा त्या किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त उपयोग या अधिवेशनाच्या माध्यमातून होईल.